राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते भीमामाई, किनाऱ्यावरील सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. तिचं काम फक्त ती आई आहे, तिचं देणं काम आहे फक्त. दुथडी भरून वाहते, उजनी भरणार, सोलापूर जिल्हा सुजलाम सुफलाम होणार. हा द्या तू, कुणाला काळजी नाही तुमची, पण त्या वरच्याला आहे, ध्यानात ठेवा. हा पाऊस अवकाळी का होईना पण भविष्यात कमी पडावा, कारण यंदा ओला दुष्काळ पडायची शक्यता जास्त आहे. कारण खरा पाऊस आणि मान्सून तर मागच आहे. मध्ये आधी पालख्या कोरड्या गेल्या आपल्या किंवा कमी पडला तरी गणपतीत मरणाचा पडतोय. त्याच्यामुळं पीक शेतीत तोट्यात जाऊ नये असा प्रयत्न करा, ध्यानात ठेवा. लय लय डोकं लावू नका, नुकसानीची बाजू जास्त आहे. पाऊस आधीच इतका झाला की परत नाही झाला तरी जमन, पण त्याला इलाज नाही, आता निसर्ग आहे. आज तुम्हाला लय महत्त्वाची घटना सांगायची आणि ती घटना अशी तुम्ही जाणून घ्या. आता थंबनेलमध्ये फोटो आहे, पण ते फोटो यूट्यूब किती ॲक्सेप्ट करेल मला सांगता येणार नाही. बघू, जमलं जमलं जमलं, पण ते प्रयत्न राहील आपला. <clears throat> दिनांक 25/5/2025 म्हणजे परवा दिवशीची घटना आहे. 24 तास पाऊस चालू होता. घटना घेण्याचं कारण माझ्यापासून 30-32 किलोमीटरवर हा विषय घडलेला आहे. हा, आणि आपल्याला समाजाची मी मदत अशासाठी मागतोय की आपल्याला ह्यांचं आरोपीपर्यंत जायचं, यांना कोणीतरी ओळखत आलं. पण काय होतं, बऱ्याचसा समाज पोलिसांना घाबरतात, हे नको बोलते लाचान मागं पोलीस नको ते कोर्टात नेत्यान. लोक काही गोष्टी बघून ओळखून पण सांगत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही बिंदास पोलिसांना फोन नका करू, मला फोन करा, मी पोलिसांच्यापर्यंत सगळं माहिती पुरवतो. कॉन्टॅक्ट आहेच, त्याबद्दल काही विषय नाही. पण आपलं काम आहे की काही अति वाईट घडलं तर पोलीस डिपार्टमेंटला आपण मदत केली पाहिजे आणि एक समाज म्हणून आपलं ते कर्तव्य पण आहे. हा, ह्या भावनेतून विषय काही समजून घ्या. 25/5 या दिवशी म्हणजे परवा दिवशीची घटना, रांजणगाव गणपती, अष्टविनायकातला गणपती रांजणगाव गणपती देण्यात आला तुमच्या. रांजणगाव गणपती या गावात घडलेली घटना आहे. गणपती म्हणून आरके म्हणून हॉटेल आहे आणि तिथून एक रस्ता जातो खंडाळे ना गाव, त्या गावाकडं त्या आरके हॉटेलच्या पाठीमागं <clears throat> रोडच्या कडेला 3 मृतदेह आढळून आल्यात. त्याच्यामध्ये 3 मृतदेह, त्याच्यामध्ये मृताचं वर्णन तुम्हाला सांगतो. एक 25 ते 30 <clears throat> वर्षाची महिला आहे, मंगळसूत्र आहे गळ्यात. ही महिला, तिन्ही मृतदेह कसे सांगतो मला, एक ती महिला 25 ते 30 वर्षाची, 4 वर्षाचं एक बाळ आहे मुलगा आणि 2-2.5 वर्षाचा अंदाजे वय, असं एक छोटं बाळ आहे त्याच्या पाठचं असन ते. हे तिन्ही मृतदेह अशा स्वरूपात आहेत की त्यांची हत्या केल्यानंतर त्यांना पेटून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते अर्धवट जळलेल्या अवस्थेत म्हणतात त्याला. हां, म्हणजे काळं पांढरं कातड झालेले असतं ते, असं जाळलेले आहेत ते. ते कायसाठी जाळतो आरोपी माहिती आहे का, की त्याची ओळख पटू नये म्हणून जाळतो. हां, असा विषय. आणि माझ्या आपण समाज प्रबोधनात जे काम करतो किंवा की माझ्या चॅनलच्या मार्फत याच्या खुन्यांच्यापर्यंत ह्या जाण्यात म्हणजे यश मिळावा पोलिसांना, की माझी पोलीस टीम आहेत, पोलीस प्रयत्न करतात, पथकं तयार केली, सगळं त्यांचं त्याच्यापर्यंत आले, पण आपल्याला ह्या खुन्यांना सोडायचं, त्यांना फासापर्यंत पोचवायचं, ध्यानात ठेवा. विषय असा आहे की हे जे 3 मृतदेह आहेत, जी महिला आहे त्या महिलेच्या अंगामध्ये पिवळसर कलरची साडी आहे आणि त्याच्यावर लाल फुलं आहेत त्या साडीवर डिझाईन केलेली, हे ध्यानात ठेवा. गळ्यात मंगळसूत्र आहे. उजवा जो हात आहे त्या महिलेचा, उजव्या हाताच्या मनगटावर बदाम चिन्ह कोरलेले, म्हणजे आपलं गोंदलेले, कोरलेलं नाही, गोंदलेलं बदाम चिन्ह आणि मॉम डॅड असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्याच हातावर पुढच्या साईडनी मोठ्या अक्षरात जय भीम असं लिहिलेलं आहे आणि जय भीम हे अक्षर मराठीत आहे, हे लक्षात घ्या. जय भीम हे अक्षर मराठीत आहे आणि त्याच्या पाठीमागचा, म्हणजे जय भीम जिथं लिहिलं त्याच्या पाठीमागच्या साईडनी हातावर कार्तिक असं लिहिलेलं आहे. हे गोष्टी लक्षात, मी तुमच्या पाहण्यात बिण्यात कोण शेजारी पाजारी कुणी असू द्या, ओळख पटवणं गरजेचं आहे. कार्तिक असं लिहिलेलं आहे. तिथे एक बदाम काढलेला आहे, बदामाच्या आत RS लिहिलेलं आहे. आता कार्तिकचा के होतो, R आणि S लिहिलेलं आहे, म्हणजे काय संदर्भ असेल बघा मग आता कार आणि एस. त्याच्या बदाम सोडून साईडला सेपरेट राजस्थान असं लिहिलेलं आहे, इंग्रजीमध्ये लिहिलेलं राजस्थान. त्यानंतर डाव्या हातावर फुलाची एक डिझाईन आहे, डाव्या हातावर फुलं काढली आपण नक्षी बिक्षी काढतो तशी. ह्या महिलेची ओळख, मुलंही त्यांच्या हातावर काय लिहिलेलं नाही आहे काही. आणि यांची हत्या करण्याचा प्रकार तुम्हाला सांगतो काय केलेला आहे. म्हणजे बोलायला सुद्धा कसं तरी वाटतं की ती महिला, ती 4 वर्षाचा मुलगा आणि मुलं तुम्ही बघा, ते मुलं लई देखणे पोरं आहेत बघा. म्हणजे हा कलियुग संपणारा म्हणतो ना मी, असं संपायला पाहिजे. पण ज्याने नीचकृत्य केले त्या माणसाला आपल्याला कार्यक्रम म्हणजे त्याला धरायचा आहेच, त्याला सापडायचा आहेच. पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे. ही हत्येचा प्रकार तुम्हाला सांगतो, तिघांच्याही डोक्यात कुठल्या तरी हत्यारांनी किंवा कशाने तरी गंभीर इजा करून त्यांची डोकी फोडलेली आहेत.
म्हणजे डोकं किती महत्त्वाचं आहे बघा, म्हणजे कशी लोक आहे अशी डोक्यात गाव घालून काहीतरी हत्यारांनी असं प्रथमदर्शनी आपल्या पोलीस डिपार्टमेंटला ते कळतंय. आणि ह्याच्या पाठीमागचा जो नर आहे, आता ही नारी आहे, तो नर पकडायचा किंवा त्याच्या पाठीमागचा गुन्हेगार आहे ना, ह्याच्यापर्यंत आपल्याला पोचायचं आहे. ही ओळख पटवण्यास मदत करा अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती. कुणाला जर डोक्यात असेल, कुणी जर पाहिले असेल असे गोंधलेली महिला, काही कुठंही बघू शकता तुम्ही, कुणाच्या हॉटेलवर कामाला असू शकते, कुठं भांडे घासा असू शकते, गरीब असेल असं, कारण ते श्रीमंत तर ते वेगळंच राहतं ही. तर ह्या महिलेला ओळख पटण्यात प्लीज मदत करा. दुसरी गोष्ट, जो ह्या मृतदेहाची ओळख पटल्याशिवाय पुढचे काहीच करता येत नाही, लक्षात घ्या. ओळख पटवणं फार गरजेचं असतं. पटवण्यासाठी जो मदत करीन पोलीस प्रशासनाला किंवा मला फोन करा, मी मार्गी लावतो विषय. तो जो मदत करीन त्याला योग्य प्रकारचं बक्षीस देणार आहे आणि तुमचं नाव गोपनीय ठेवण्यात येणार, तुम्हाला ते रिस्क नको, टेन्शन नको. त्याच्यासाठी आम्ही खंबीर आहे. हां, आमच्याकडे सिस्टीम आहे, कुणी त्रास करीत नाही आम्हाला, डिपार्टमेंटला कोणी त्रास देत नाही, ते गोळी घालतात डायरेक्ट, त्यांचा विषय नाही. पण समाजात कसं असतं किंवा नको बाबा एखाद्या लाचान काय माहीत असेल तर 100% माझा फोन नंबर अख्ख्या महाराष्ट्रात आहे, फक्त मला क्लिक करा. कार्यक्रम राबवायचाच यांचा आपल्याला, कुणी कुणी असून दे झाट म्हणतो, ध्यानात ठेवा. ह्या सत्कार्यात मदत करा प्लीज, हात जोडून विनंती. आपल्याला समाजामध्ये इतका समाज नीच पातळीला पोचलेला आहे, काय काय लोक त्यातली, म्हणजे समाजातली काही नीच लोक की मी म्हणतो लयच हत्याच करायची बाबा, त्या महिलेला मारला असतं, ती दोन पोरं त्यांना जेवायला खावायला घालायचं आणि एखाद्या अनाथ आश्रमाच्या पुढं सोडून द्यायची. पुढं भविष्यात जे आरोप हात म्हणजे गुन्हे करणार त्या लोकांसाठी लाज शरम आबरू माणसाने कधी असा स्वतःचाच खाल्लाय का, हागल्या खाल्लाय का, अशा प्रकारचं कृत्य आहे. मुख्य जीवाला मार, 4 वर्षाचा मुलगा, 2 वर्ष काय करणार आहे हो त्याला. थोडंसं आपल्या हृदय माणसाच्या पोटी जन्मलेली माणसं आहे आपण, त्याच्यामुळं त्यांना सोडून दिली असती बाबा, सरकारने सांभाळली असती ना. अशा प्रकारे भयानक पद्धतीने मारलेली. आणि दारू दारू ही दारू बदनाम काय आहे, बरेच गुन्हेगार हे दारू पेल्यामुळे सुद्धा असे कृत्य करतात, कारण मनावरचा ताबा संपतो दारू पेल्याने. इतकं वाईट परिस्थिती समाजाची आज. ह्या हरामखोरांना पकडून देण्यात मदत करा. पोलीस डिपार्टमेंटला नाही फोन करा, मला फोन करा, मी सगळी माहिती त्यांना अवेलेबल करतो. पण हा विषय मार्गी लागून द्या, मृतांची ओळख पटवून द्या, ही हात जोडून विनंती. रामकृष्ण हरी माऊली.